नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोपे आणि सरळ असे उपाय बघणार आहोत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि माता लक्ष्मी टिकण्यासाठी फायदा होईल. सगळ्यात प्रथम उपाय आपला असा आहे की तो म्हणजे कापुराचा. बऱ्याचदा आपण पूजा करत असतो परंतु कापूर लावत नाही. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी आपण आपल्या घरामध्ये कापूर लावावा, त्यामध्ये दोन लोंगा टाकाव्यात आणि संपूर्ण घरामध्ये तो धूर जे आहे तो पसरू द्यावा, कारण यामुळे आपल्या घरामधली नकारात्मकता नष्ट होत असते आणि सकारात्मक ऊर्जा व वातावरणामध्ये शुद्धता निर्माण होत असते. दुसरा जो उपाय आहे तो आपला म्हणजे बघा, संध्याकाळच्या वेळी जर आपण मोहरीचं तेल आपल्या मुख्य दरवाजामध्ये किंवा घरामध्ये देवाऱ्यामध्ये जर लावलं तर खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी किंवा आगमनासाठी महत्त्वाचं मानलं जाते. आणि त्याचबरोबर मोहरीच्या तेलाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकूनसुद्धा राहते, त्यामुळे हा उपाय नक्की करा. तिसरा जो उपाय आहे तो बघा, आपण नेहमीच स्वयंपाक करत असतो परंतु आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं की गाय जे आहे ते नसते, पण असं म्हटलं जातं की गाईसाठी एक चपाती आपण नेहमी सर्वात पहिले केली पाहिजे. आता ही करत असताना सर्वात पहिले तवा तापलेला असतो, त्यावर आपल्याला दोन तीन थेंब का होईना दुधाचे गरम शिंतोडे शिंपायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला चपाती त्यावर तयार करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गाय असेल तर अर्थातच रोज एक चपाती तुम्ही गाईला चारू शकता. ती चारत असताना तुम्हाला त्यावर थोडंसं तूप लावून त्यावर जर गूळ चारला तर आपले जे काही पितृदोष असेल किंवा आपल्याला अनेक समस्या ज्या असतील त्या नष्ट होण्यासाठी फायदा होतो. पुढचा उपाय म्हणजे आपला सा झाडूच्या संदर्भात आहे. बऱ्याचदा काय होतं की दिवसभर आपण काम करत असतो आणि संध्याकाळी जेव्हा दिव दिवे लागण्याची वेळ असते किंवा दिवस माळवण्याची वेळ असते त्यावेळेस कधीसुद्धा झाडून काढू नये असं अगदी जुन्या काळापासून आपल्याला सांगत आलेले आहे. त्यामुळे हा नियमसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर झाडू कधीसुद्धा असा दिसता ठेवायचा नाही, जेणेकरून आपल्या घरामध्ये पाहुणे असू दे किंवा मग शेजारी पाजारी कोणी आलं तर पटकन त्यांना झाडू जे आहे ते दिसता कामा नये, म्हणून झाडूला कधीसुद्धा लपून ठेवलं पाहिजे. त्यांनी माता लक्ष्मी नेहमी टिकून राहते. त्याचबरोबर पुढचा उपाय आपला असा आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी टिकून राहण्यासाठी तीन शिक्के आपल्याला घ्यायचे आहेत, ते कोणतेही असू शकतात. तीन शिक्के तुम्हाला घ्यायचे आहे आणि लाल रंगाचा जो धागा असतो, लाल रंगाचा जो दोरा असतो त्यामध्ये तुम्हाला तो एक बांधून परत एक आणि परत एक असे तिन्ही तुम्हाला त्या बांधायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन तयार करून घ्यायचे आहे. एक आपली जी तिजोरी आहे त्यामध्ये ठेवायचं आहे आणि दुसरं म्हणजे देवघर जे आहे त्यामध्ये तुम्हाला हे शिक्के ठेवायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत राहील. त्याचबरोबर बघा, तुम्हाला शक्य असेल तर पक्ष्यांना जे आहे तुम्हाला दाणे खायला टाकायचे आहेत.
शक्य असेल तर टाका, तुम्ही तुमच्या टेरेसवर टाकू शकता किंवा घराबाहेर जर अंगण असेल, मोकळी जागा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही टाकू शकता, जेणेकरून आपला जो पितृदोष असते त्यामुळे तो कमी होत असतो आणि देवी देवतांचे आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहतात. तर हे अगदी सरळ आणि साधे उपाय जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.